आपल्या वेडी गावामध्ये आपण आला आहात. 1936ला बाबासाहेब 29 मार्च रोजी आले होते आणि त्यानिमित्त आपण वेडीगावमध्ये येत आहात. तर वेडीगावामध्ये आल्यावरती आपल्या मनात काय भावना तयार होतात? मी Prakashparva News channel Palghar तालुका प्रतिनिधी सुनील शेलार बोला सर.
सर्वांना जय भीम. आज खरोखरच या ठिकाणी येऊन मनामध्ये एक उत्साहवर्धक, प्रेरणादायी व आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. जवळजवळ 88 वर्षापूर्वी 29 मार्च 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी अस्पृश्य समाज एकता परिषदेच्या निमित्ताने या आले होते आणि खरोखर त्या दिवसापासून हे आमचं वेडी गाव जे आहे ते त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. आणि आज जर आपण समुदाय हा जनसमुदाय बघता आहात तर खरोखरच बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यावर केलेल्या उपकाराची परतफेड, कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने आम्ही सर्वजण या ठिकाणी समाज बांधव एकत्र झालेलो आहोत. त्यामध्ये आमची भारतीय बौद्ध महासभा देखील या ठिकाणी आज सर्व आमच्या सैनिकांच्या समवेत उभी आहे. सर्वप्रथम सकाळी अतिशय चांगल्या पद्धतीने सैनिकांनी मानवंदना दिलेली आहे. ग्रामपंचायतच्या ठिकाणी असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलेलं आहे आणि आता जो यानंतरचा कार्यक्रम आहे तो थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तत्पूर्वी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, ज्या भूमीच्या ठिकाणी आज आपण उभे आहोत, खरोखरच असं म्हटलंय, नीला अंबर नीला समंदर नीली तेरी निशानी है, सागर से गहरी आसमां से ऊंची बाबा तेरी कहानी है, भीम बाबा तेरी कहानी है.
बाबासाहेब आंबेडकरांचा. समता सैनिक आपले ठाकरे सर आहेत, तर आपण काय म्हणाल?
यावेळी गावामध्ये येऊन खरोखरच बाबासाहेब त्यावेळेस कशा परिस्थितीमध्ये यावेळी गावात उपस्थित राहिले असतील आणि आपल्या समाजाला त्यांनी प्रबोधन केलं असेल, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण सर्व पालघर जिल्ह्यामधून आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सर्व समाजात उपस्थित राहिले आहेत, ही खूप मोठी मोलाची गोष्ट आहे. सर्वांचे धन्यवाद. जय भीम.
त्यांच्याकडून आज जी मानवंदना झाली ती वेडी गाव 29 मार्च 1936 साली जे पदस्पर्श महामानवांचे इथे झाले, तो आज आम्हालाही खूप आज म्हणजे इतकं भारावून जात आहे की आमचा जन्मही झाला नव्हता, पण आज तो ऐतिहासिक दिवस असाही ठरेल की आम्ही मानवंदना दिली. आमचा त्यावेळेला जन्म नसतानाही आज आम्हाला एवढा आनंद होत आहे की आम्ही समता सैनिक पालघर बटालियननी आज जी मानवंदना दिली तो एक विलक्षण सण आठवणीत राहील. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गुरुजी आपण?
सर्वांना जय भीम. फार मोठा मला आनंद झाला आहे आणि या गावामध्ये मी 1964 ते 67पर्यंत शिक्षण पाचवीपर्यंत घेतलं, त्याचा मला थोर अभिमान आहे.
मागून
आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने हे सगळी भूमी पावन झाली आहे. आम्हाला सगळ्या गावाचा अभिमान आहे, सगळ्यांवर प्रेम आहे. आपण एकीनं आणि गुणागुणाने वागलं पाहिजे, हाच आजचा दिवसाचा खरा बाबासाहेब.
बांधवांना, भीम बांधवांना माझा जय भीम, क्रांतिकारक जय भीम. एक आज 1956 36 सालाची आज खास आठवण प्रत्येक बांधवाला, भीम बांधवाला होते आणि आवर्जून येतो, त्याचा मला खूप आनंद होतो. मी कणेर वसई तालुक्यातला एक सिद्धार्थ मित्रमंडळाचा अध्यक्ष या नात्याने मी इथे आलो आहे आणि मी व्हॉट्सअपवर बघितलं आणि प्रत्येक वर्षी इथे अशा अतिशय उत्कृष्टतेने हा कार्यक्रम होतो. आणि महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगतो मी, कारण काही बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये यायचं होतं, त्यांनी वसई तालुक्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये सगळीकडे विनवणी केली, ह्यांना विनवणी केली, त्यांना विनवणी केली, सांगितलं आम्ही तुमच्या गावात येतो, आम्ही तुमच्याकडे येतो, आम्ही तुमच्याकडे येतो, पण कोणीही तयार झालं नाही. परंतु वेडीचे ग्रामस्थ जे मुंबईला जास्त शिक्षित आहेत, त्यांची कम्युनिटी आहे, त्या लोकांनी एक पुढाकार घेऊन बाबासाहेबांना 1936 साली इथे पायाचे स्पर्श लागले आणि त्याच्याकरता आम्ही आज एवढे बांधव इथे येतो. मला वेडीकरांना त्याला पूर्णपणे क्रांतिकारी जय भीम करायचं आहे आणि जय भीम करतो. मी सिद्धार्थ मित्र मंडळ कनेर यांच्या नात्याने सर्वांतर्फे जय भीम करतो.
नचिकेत पाटील. तर वेडीगावामध्ये आज हा 29 मार्च 1936ला बाबासाहेब येऊन गेले आणि त्या संदर्भात हा एक नवीन पुन्हा आपण ऑलरेडी दरवर्षी काही ना काही कार्यक्रमानिमित्त आपण येत असतो, पण आता जो जनसमुदाय जमला आहे त्या संदर्भात आपण काय बोलाल?
खूप आनंद वाटतोय आणि खूप अभिमानाचा दिवस आहे आमच्या गावासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या दिवशी आलेले तो दिवस एक उत्साहाने इथे साजरा केला जातो आणि गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ते मानवंदना देण्यासाठी सर्व अनुयायी आलेले आहेत. त्यांचं मी ग्रामपंचायतीतर्फे खूप खूप स्वागत करतो आणि भविष्यात ह्याच्यापेक्षा मोठे कार्यक्रम आणि बाबासाहेबांची एखादी स्मृती होईल याच्यासाठी आम्ही ग्रामस्थ म्हणून नक्कीच प्रयत्न करू आणि ते निकाली करू.
जय साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1936 साली, 29 मार्च 1936 साली जेव्हा सफाळा स्टेशनमध्ये बाबासाहेब उतरले तेव्हा बाबासाहेबांना टांग्यात कोण घ्यायला तयार नव्हते, पण आज बाबासाहेबांच्या टांग्याच्या मागे हजारो फोर व्हीलर येत होत्या आणि लोक येत होती आणि मोठमोठ्या उद्यावर दिसत आहेत. हे बाबासाहेबांचा आणि सफाळकरांचा आमचा सर्वांचा हा गर्वाचा दिवस आहे.
यांच्या आजोबांच्या टांग्यात होते.
1936 साली जेव्हा बाबासाहेब आंबेडकर आले आमच्या वेडी गावात, त्यांच्या पदस्पर्शापूर्वी तुम्ही हे गाव आणि त्यावेळेला त्यांची तांग्यामध्ये आले त्यावेळेला आमचाच तांगा होता. आणि जेव्हा सभा होती मोठी झाली त्यावेळेला आमचं आजोबाचं दुकान होतं आणि आमच्या आजोबाने किराणा मालाचं दुकान जेवढं सामान लागेल तेवढं आणि बाबूशाह
पूर्ण नाव सांगा. घ्यायचं आहे.
भंतेजींना या विचार मंचावर घेऊन यायचं आहे.
शेलार हे त्यावेळेला होते. त्यांनी आमच्या कार्यक्रमात मदत केली.
बोधिवृक्ष मंडळ वेडी
साहेब, आपलं नाव काय आपलं?
माझं नाव कमरुद्दीन शेख, हाजी कमरुद्दीन शेख.
यांनी
कमरुद्दीन शेख.
भंतेजींना विचार मंचावर घेऊन यायचं आहे.
म्हणजे आपल्या पूर्वजांनी जो काही
हां, आणि मला मला प्रकाश आंबेडकर आणि आठवले साहेब यांनी मला आणि बूट पण दिले.
वेळ खूप होत आहे, वेळेचं बंधन राखा. सर्वांनी आजूबाजूला उभे आहेत त्यांनी बसून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण इथे आलात आणि आपल्या आजोबांनी जे काय आपलं वाटेवर
जे विहाराजवळ उभे आहेत त्यांनी सुद्धा या विचारमंच मंडपामध्ये यायचं आहे.
पर्व तालुका प्रतिनिधी सुनील शेलार, मी आपल्याला वेडीगावमध्ये आल्यामुळे स्वागत करतो तुमचं की 1936 बाबासाहेब येऊन गेले आहेत आणि त्याचं औचित्य साधून आज आपण येत आहेत आणि पुढे पण येत राहणार आहात. तर त्यासाठी तुम्ही आता मला सांगा की तुम्हाला आज वेडीमध्ये येऊन काय वाटतं?
आनंद झालेला आहे. बाबासाहेब 29 मार्च 1936ला वेडी येथे आले आणि त्या टायमाचा वेळ आणि आताचा काळ फार फरक, म्हणजे फार वेगळाच आहे. आणि आज सर्व आपले लोक सुशिक्षित झालेले आहेत आणि या आजचा जो प्रोग्राम जो वेडीगावच्या आयोजकांनी जो हे केलेला आहे, अरेंजमेंट केलेला आहे, मला फार म्हणजे आनंद झालेला आहे. आणि मी इथे वेडीमध्ये आलेलो आहे. आणि खरोखर मी आपलं जाधव टेंबडे, आज आपण एवढं आपल्या समाजाची एकी पाहून आणि वर्षानुवर्षे चालत राहायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि पुढे असेच कार्यक्रम राबवत गेले पाहिजे, याच्याने आपले बाबासाहेबांचे विचार पुढे मांडण्यात येतील आणि आपण यशस्वी होऊ.
आज आपण सूरज जाधव साहेब वेडी गावामध्ये आला आहात आणि बाबासाहेब 1936ला येऊन गेले त्या औचित्य साधून आपण या गावात आलात, तर आपण एक समाज बांधव म्हणून या
बोधिवृक्ष मंडळ वेडी यांच्या कमिटीने या विचारमंचावर यायचं आहे. पुढील नियोजनासाठी वेळ होत आहे.
बाबासाहेब आंबेडकर या पावनभूमीत पाय ठेवला आहे आणि आज त्यांच्या त्यावेळी अस्पृश्य समाजाची एक जागतिक परिषद तिकडे घेतली.
विहाराजवळ जे बांधव भगिनी उभे आहेत त्यांनी या विचारमंचाच्या मंडपात येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
हा एक ऐतिहासिक स्थळ पाहता सर्व पालघर जिल्ह्यातून आपले समाज बांधव, पालघर जिल्ह्यातून असेल, ठाणे जिल्ह्यातून सगळे समाज बांधव एकवटले आहे आणि हा ऐतिहासिक स्थळ आहे आपल्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी.
सर्वांनी थोड्याच वेळात कार्यक्रमात सुरुवात होणार आहे.
तर मी म्हणतो आपल्या समाज बांधवांनी जर आज अशाच प्रकारे एकत्र आले आणि ज्या ज्यावेळी आपल्या अन्याय अत्याचार लोकांवर होत असेल त्यावेळी पण आपण सगळ्या लोकांनी एकत्र राहायला पाहिजे.
भंतेजींची धम्मदेशना होणार आहे.
ज्या ज्यावेळी मग पालघर जिल्ह्यात कुठेही असू द्या, काही धार्मिक किंवा कुठे राजकीय याच्यामध्ये तर कुणालाही अन्याय झाला तर आपण
शेलार गुरुजी कुठे असतील त्यांनी इकडे यायचं आहे.
ज्या प्रकारे आज इकडे एकवटले आहेत तर त्या प्रकारे सगळ्यांनी पण प्रत्येक वेळी प्रत्येक समाजाच्या विभिन्न कार्यक्रमासाठी एकत्रित आल्या पाहिजे.
श्रीपद शेलार, बौद्धाचार्य श्रामणेर श्रीपद शेलार यांनी या विचारमंचाच्या स्टेजजवळ यायचं आहे.
इथे आलेल्या सर्व समाज बांधवांचे, भगिनींचे मी आमच्या समाज बांधवाच्या वतीने, वेडी गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.